हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना मी रात्रीच ह्या मेथ्या भिजायला घातल्या होत्या आणि मला सकाळपासून केसांना पॅक लावायचा होता मेथ्यांचा, कारण जसं तुम्हाला माहीत आहे केस खूप जास्त गळत आहे, त्याच्यामुळे मला काही ना काही करणं गरजेचं आहे, नाहीतर मी टकली होऊन जायची. तर मला सकाळीच नेहमी असा पॅक वगैरे लावायचा असेल ना आंघोळीच्या आधीच लावायचं, म्हणजे आंघोळीबरोबर ना छान आंघोळ होऊन जाते, नंतर इकडंच पडतंय तिकडंच पडतंय असं होत नाही. पण उठलो आज थोडा, आता सुट्टी असली की कसं निवांत असतं, आळम डळम करत उठा, नंतर हळूहळू सगळं चालत असतं. आणि त्यात आता पुन्हा आमच्या साहेबांचं क्रिकेटचं ते सुरू झालं आहे, त्याच्यामुळे सकाळी केव्हा गेलेत माहीत पण नाही, त्याच्यामुळे मग आम्ही निवांत उठलो. नाही तर ते घरी असले की आम्हाला उठा की लवकर, उठा की लवकर, कारण त्यांना इतक्या लवकर जाग येते ना की आम्हाला मग आमच्या मागं आम्ही जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत उठा की लवकर असं सुरू असतं. पण आज ते गेलेत, अजून काय आलेले नाही आहे. आणि सायकल आज सुट्टी म्हटलं की पोरं सकाळ सात वाजायच्या आधीच ती सायकलचा ट्रेंड सुरू होतोय खाली. आणि सकाळपासून उठल्यापासून रुद्र नाश्ता नाही जेवण नाही सगळं राहू दे, मला आधी तू पहिला आंघोळ घाल, मला सायकल खेळायला जायचं आहे, कारण सगळी मुलं आलेली होती आणि त्याच्यामुळे मला आज सगळ्यात पहिलं मग आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली, कारण त्याला सगळं केल्याशिवाय कसं लावणार. मग त्याला दूध पाजलं, त्याला पण थोडासा खोकला येतो. एखादी गोष्ट खाऊ नको म्हटलं ना तीच त्याला खायची असते. परवाच्याला फळं घेत होती तर तो म्हटला मम्मा ही किवी घे, त्यानं ती किवी थोडीशी आंबट असते ना, आंबटसर असते. आणि मी म्हटलं अरे नको राहू दे, आपण कधी खाल्ली नाही आयुष्यामध्ये, कसलं लागतंय आणि कसलं नाही, उगाच कशाला घेतोय. तरी हट्टच करतो प्रत्येक वेळी फळं घेताना, त्याचा तो हट्ट असतोच आणि नेहमीच तर नाही टाळू शकत, म्हणून परवा घेतले, घरी आणले आणि इतकं म्हणजे बेकार लागत होतं ना ते किवी, इतकं चांगलं नव्हतं लागत, तरी पण त्याने खाल्लं बरं का, त्याला आवडतो, त्याला कोणतीही फळं द्या, मग ते आंबट असू दे, कडू असू दे, कसलं पण असू दे, तरी तो खातोच खातो. मग त्याने खाल्लं, हावऱ्या हावऱ्यासारखे त्याने दोन खाल्ले आणि मग त्यांना खोकला सुरू झाला. आता थोडंसं आंबटसं आणि वेगळंच होतं ते, आपण कधी खात नाही त्याच्यामुळं. मग त्याला दूध दिलं हळदीवालं आणि म्हटलं आता चला लावते केसांना पॅक. आणि आता तो खाली गेला, आता त्याचा अजिबात डिस्टर्ब नाही, आता तो येईल तेव्हा येईल, तोपर्यंत मी माझी कामं झालेलं आहे बऱ्यापैकी, झाडू पोछा हे सगळं झालेलं आहे. आता फक्त हा पॅक लावते, त्याच्यानंतर मग आपल्या हळूहळू स्वयंपाकाची वगैरे तयारी करते. तर नेहमी ना बरेच बघा आता दोन इन्स्टंट पद्धत मी तुम्हाला सांगते. आता मी रात्री भिजायला घातल्या होत्या मेथ्या पाण्यामध्ये, जे पाणी आहे ना त्या पाण्याच्या सकट आता मिक्सरला वाटून घेणार आहे. जर तुम्हाला भिजायचं घाला भिजाय घालायचं विसरलं असेल तर डायरेक्ट पातेल्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं, जेवढ्या केसांची लेंथ असेल तेवढी क्वांटिटीनुसार तुम्ही मेथ्या टाकायच्या आणि दहा मिनटं उकळवून घ्यायचं. तीच हेच होतं फक्त ते इन्स्टंट पद्धतीने, आणि ही थोडंसं रात्रभर भिजवलेलं आहे त्याच्यामुळे मग तुम्ही इन्स्टंट करा किंवा रात्रभर भिजवा, दोन्हीचा रिझल्ट सेमच येणार आहे. तर चला आता मी हा पटकन केसांना लावून घेते, कारण माझी केस खूप जास्त म्हणजे ना गळतायत आणि तुटतायत तर खूपच म्हणजे विचित्रच झालेत.
तरी थोडासा फरक आहे, पण इतकासा जास्त फरक नाही. आणि इकडनं हे जे केस आहेत ना, इकडनं बघा पूर्ण असं टक्कल टक्कल पडल्यासारखं व्हायला लागलंय दोन्ही साईडनं. ती पहिलंच तसं आहे थोडंफार, पण मग गळा लागली ना की आपल्याला जास्त दिसतं असं असतं ते.
तर आता ना मी ह्या ज्या मेथ्या आहेत ना पाण्यासकट, पाणी कमी पडलं ना तर अजून वरनं पाणी ओतायचं, थोडंसं जास्तच पाणी लागतं, कारण ज्यावेळेस आपण याचं वाटू ना मिक्सरला त्यावेळेस ते जरा घट्ट होतं, त्याच्यामुळे मग ज्यावेळेस आपण ते वाटू ना त्यावेळेस दाण्याच्या वरती अगदी दोन तीन बोटं पाणी असावं, मग ते करेक्ट असं मिश्रण तयार होतं बघा. तर मलासुद्धा थोडं कमी पडलेलं, नंतर मी थोडंसं टाकलेलं होतं पाणी आणि असा काय हा पॅक तयार झाला आहे. अगदी बारीक मी वाटला होता, जास्तही मोठा ठेवायचा नाही, एकदम बारीक असं मी केलेला होता आणि वाटी गच्च भरलेली आहे आणि एवढं सगळं मला लागणार होतं. तर बघा वरतून मला अजून एक्स्ट्रा पाणी लागत होतं, कारण थोडंसं मला घट्ट वाटत होतं. ज्यावेळेस आपण ते केसांना अप्लाय करू ना तर ते प्रॉपर व्यवस्थित लागलं पाहिजे, यासाठी मग थोड्याशा पाण्याची गरज होती. तर आता मी ते वरतून टाकून घेते पाणी. त्याच्यानंतर बघा सगळ्यात पहिला आता केस व्यवस्थित विचरून घ्यायची, गुंता नसावा, नाहीतर ज्यावेळेस आपण केस धुवू ना त्यावेळेस ते गुंता झालेली केस एकात एक अटकतात आणि त्याच्यामुळे अजून जास्तीचीच केस तुटतात. त्याच्यामुळे मग मधून असं मी आता भांग पाडते आणि मग दोन पार्टिशनमध्ये करून घेते केस, म्हणजे लावताना सोपं पडेल. आता दोन पद्धतीने लावू शकतो, पहिलं तर मेहंदी लावतो ना त्या प्रकारे लावू शकतो, पण आता एवढा टाईम नव्हता माझ्याकडे, म्हणून मग मी पटपट असं नॉर्मल आपण जसं लावतो तसंच आता मी लावून घेणार होते. आणि बघा मी अगदी मोठ्या दाताचा जो कांगवा असतो ना त्याने विचारते, तरीसुद्धा माझी इतकी केस गळत होते. आणि जर लहान जे दात असतात ना त्या कांगव्याने जर विचारली तर त्याच्यापेक्षा डबलच केस निघतात. त्याच्यामुळे तर बघा मला इतकं टेन्शन येतं आहे ना, तुम्हाला दाखवते की माझी आता केस विचारल्यानंतर केस किती तुटलेत, कांगव्यात पण किती आहेत. आणि ज्यावेळेस माझी गळत नसतात ना त्यावेळेस इतकी थोडी ना दोन चारच केस कांगव्यामध्ये दिसतात आणि खाली तर पडतच नाही. आणि आता मला इतकं टेन्शन आले ना, पण आता काय करणार, जोपर्यंत आता सगळं रुटीन व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आता हे थोडीफार केस तर गळणारच आहे. त्याच्यामुळेच मला हे सगळे उपाय करणं भाग आहे, नाहीतर मी काहीच नाही केलं ना तर मग खूपच त्रास होतो. तर आता बघा मी व्यवस्थित अप्लाय करते प्रॉपर सगळ्या केसांना, अगदी म्हणतो ना आपण असं पूर्ण भरवूनच घ्यायचं, जागा ठेवायचंच नाही, व्यवस्थित लावून घ्यायचं. मी सुद्धा इथं ना प्रॉपर सगळ्या केसांमध्ये व्यवस्थित असं लावून घेणार आहे, जेणेकरून एकही केस असं राहिला नाही पाहिजे. आणि ह्याने खरंच केस गळतीसुद्धा थांबते आणि डॅन्ड्रफचं जे प्रमाण असतं ना ते सुद्धा कमी होतं. मेन तर मला केस गळती कमी करायची आहे, कारण खूपच केस गळत आहेत आणि मला ते सहनच होत नाही आहे. मग मी तर विचारणंच सोडून दिले, कारण जेव्हा पण विचारते तेव्हा भरपूर केस निघत आहेत, त्याच्यामुळे विचारायचीच नाही, दिवसातून एकदाच बस झालं, त्याच्यापेक्षा जास्त विचारायचीच नाही.
तर बघा सगळ्या केसांना मी व्यवस्थित लावलं आणि मग माझ्याकडे प्लॅस्टिकची बॅग होती त्याने मी कव्हर केले, कारण ना कव्हर करणं जास्त गरजेचं आहे, त्याच्यामुळे केसांवरती छान असा इफेक्ट होतो त्या पॅकचा. आणि मी आता धुतलेले आहेत, साधारण एक तासानंतर धुवू शकतो, पण मी दीड ते दोन तास लागले होते मला, कारण मी बाकीचं काम करत बसले आणि त्याच्यामुळे माझा वेळ त्याच्यामध्ये भरपूर गेला. आणि मग त्याच्यानंतर आता मी धुतले केस, पहिल्यांदा पाण्यानेच वॉश केले आणि त्याच्यानंतर एक शॅम्पू लावला होता. आणि उद्यासुद्धा अजून एकदा शॅम्पू अप्लाय करायचा, संध्याकाळी आज तेल लावायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा शॅम्पू लावून केस व्यवस्थित धुवायची. आता ज्यावेळेस आपण केस धुतो ना त्यावेळेस बरेचसे कण आहेत ना ते केसामध्ये अडकून राहतात, पण ते थोडाच वेळापुरतं. ज्यावेळेस केस सुकतील ना त्यावेळेस ते सगळे जे कण आहेत ना ते निघून जातात, त्याच्यामुळे त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. आपोआप केस सुकले की ती जे काही कण राहिलेले असतात ना ते निघतात. कितीही तुम्ही धुतलं ना तरी ते निघत नाही, पण थोड्या वेळाने सुकल्यानंतर आपोआप ते गळून खाली पडतात आणि आपली केस जशी पहिल्यासारखीच होऊन जातात. तर चला आता बाकीची कामं पटपट आवरून घेते. आणि आज मला मेन काम करायचं होतं ते म्हणजे मशीनचं जी काही टब क्लीन आहे ना तो करायचा होता, कारण दीड महिना झाला असेल मी मशीन घेऊन आणि अजून केलेला नव्हता. महिन्याला सांगितलं होतं त्यांनी आणि मला भरपूर दिवस झाले. तर मी ते एल जीची स्काल्गोची जी आहे ना पावडर ती घेतलेली आहे, कारण सगळ्यात जास्त चांगली तीच आहे. आणि एल जीच्या मशीनसाठी एल जीचीच वापरायची आणि जी कोणती मशीन असेल ती वापरायची. तर डायरेक्ट वरतून टाकली तरी चालतंय, पण मला त्या माणसाने सांगितलं होतं की खालून जी रबर असते ना त्या रबरच्या तिथून आणि आतमध्ये टबमध्ये डायरेक्ट टाकून द्यायचे, त्यानं टब व्यवस्थित क्लीन होतं असं त्यांनी सांगितलेलं होतं. मग मी टाकून दिली त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मग जी सायकल आहे ना त्या सायकलमध्ये जो काही टब क्लीन करायचा ऑप्शन असतो ना तो ऑप्शनवरती मी सिलेक्ट केलेलं होतं. तर तुम्हाला दाखवते बघा इथं. तर बघा इथं टब क्लीनचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मग टब क्लीन होईन. आता किती टाईम घेते माहीत नाही, तर बघते मी नेमकं किती टाईम घेते. मी फर्स्ट टाईमच हे क्लीन करते आणि इतकं माझा घाण झाला नसेल वाटते, कारण मी एवढे जास्त कपडे धुतलेलेच नव्हते. मी एक दोन दिवसातून लावते, कारण रोज रोज माझे इतके कपडे निघत नाही, त्याच्यामुळे मी दोन दिवसातून लावते. त्यामुळे जास्त असं मला काही मला वाटत नाही जास्त टब क्लीन झाला असेल, पण त्यांनी सांगितलं आहे मंथली करायला, तर मग केलेला बरा आहे. तसा मंथली लागलेलाच नाही, भरपूर टाईम गेला आहे मला. तर आता बघा मी मशीन चालू केली तर हे फिरायला लागलं. जवळजवळ एक तास एकवीस मिनिटाचा टाईम मला ह्याला लागलेला होता. आणि तुम्हाला टब क्लीन झाल्याच्यानंतर दाखवते की कसा क्लीन झाला आहे. तर आधीही तसाच वाटत होता, नंतरही तसाच वाटतोय. आणि ज्यावेळेस मी मध्ये मध्ये बघायला जात होते ना त्यावेळेस पाणीसुद्धा इतकं घाण नव्हतं झालं, अगदी थोडंसं मळकं पाणी निघलं होतं, जास्त असं मळकं निघलं नव्हतं. त्याच्यानंतर अजून दोन गोष्टी आपल्याला क्लीन कराव्या लागतात, ते म्हणजे खालचा असतो ना पार्ट, तो पण असं खोलून घ्यायचा, त्याच्यामध्ये पण खूप घाण असते.
कारण ना तिथं भरपूर घाण अडकते. तर आता बघा मी ओपन केल्यानंतर थोडंसं पाणी आतमध्ये असतं ते निघून जातं खाली. आणि ह्यासाठी मला ना थोडीशी मशीन उंचवायची होती, कारण मग असं पाणी वगैरे निघलं ना ते डायरेक्ट मशीनच्या खाली शिरत होतं त्याच्यामुळे. तर आता बघा इथं बघा किती घाण झालं आहे दीडच महिन्यामध्ये. मग आता मी तेही व्यवस्थित क्लीन करून घेते ना. आता बघा क्लीन केल्यानंतर किती स्वच्छ दिसायला लागलं. आणि हे महिन्यातून दीड महिन्यातून क्लीन करायचंच, त्याच्यामुळे मशीनही चांगली राहील. आणि आता हे जे काय आहे ना ते मी व्यवस्थित बसवून घेते त्याच्यामध्ये, जेणेकरून आता मला ना कपडे धुवायचे बाकी आहेत, अजून धुतलेली नाही आहेत. पण त्याच्या आधी सकाळ सकाळचाच मी तर टब क्लीन करून घेतला, कारण ते ना नंतर लक्षात राहत नाही. तर ज्यावेळेस तुम्ही स्काल्गोची जी काही पावडर आहे ना दुकानात घ्यायला जाल ना, एक पॉकेट दोनशे रुपयांना भेटतं, पण मला हे स्वस्त पडले, मी ऑनलाईन घेतलं त्यामुळे.
कुठे आला रे तू? तू कुठे आला तू? अरे पडशील आतमध्ये. काय काय आहे रे? फिश तर नाहीच आहे याच्यामध्ये, आहे का फिश?
अरे उधर क्या लगता है लग लग क्या
ते काय माहित नाही.
बहुत बहुत है.
बोट बोट नाही रे, ते पाणी नाही का वरती येतं ते तसलं वाला आहे, स्प्रेवालं. चल ना गार्डनमध्ये नाही खेळायचं का? इथेच थांबायचं आहे. इथे येऊनच मन भरलं का तुझं?
अरे त्याच्या मछली होती.
अरे बापरे, चुहा पण आहे. ते बघ ते बघ ते बघ, चुहा शिरला शिरला बिळामध्ये.
कुठे चूहा?
अरे मछली तर लय आहे याच्यामध्ये.
चूहा
चुहा आता आला नव्हता का बाहेर? तर आता आम्ही आलो गार्डनमध्ये आणि खेळायचं तिकडे तर दूरच आहे. इथे आला तोपर्यंत त्याला इतकी मज्जा वाटते ना, हे काय आणि ते काय, इथूनच भरपूर म्हणजे छान वाटतं. जास्त येत नाही ना कधी तरी दोन तीन महिन्यातून त्याला एकदा भेटतं, नाही तर
जैसा क्या है?
दूर पण आहे ना थोडंसं त्याच्यामुळे. अरे ती काय आहे काय बघू नको, तुला खेळायला आणले मी.
और कैक्टस रहता है.
कॅक्टसवालं ते झाड आहे काटे काटेवालं.
क्या है? अरे भागा.
खरंच त्यांना किती मज्जा वाटते ना. आपण घेऊन येत नाही, कंटाळा करतो यायचं की नेऊ का नको, की कधी जायचं आणि कधी यायचं.
मम्मा फूल.
फुल पण आहे का?
फूल तोडायचं पण.
आणि इथली तर एवढी छोटी छोटी गोष्ट बघून त्याला इतका म्हणजे हॅपीनेस भेटतोय. आपण येत नाही, आपल्याला कंटाळा करतो आपण, आपल्याला अशा जागेवर एवढं नाही यावंसं वाटत.
मम्मा जाय.
ठीक आहे चला, तर आता त्याला ना खेळावते आणि मग थोड्याशा गोष्टी पण घ्यायच्या आहेत तर त्या आपण घेते, पण आधी त्याला थोडंसं खेळवते तिकडे पुढे.
लाईट लाईट.
तसं त्याला इथं आलं कीच मज्जा वाटते, मग खेळा नका खेळव, पाणी बघतच त्याला खूप छान वाटतं. हे थोड्या दिवसच, आता पाऊस गेलाय तर थोड्या दिवसात ते आटून जातंय पाणी, जास्त दिवस नाही राहत.
रुद्र बघा इथं किती एन्जॉय करतोय आणि त्याला आता ना सांगावं लागत नाही खेळ म्हणून, त्याला लगेचच मित्र भेटतात. आणि आता तर इथं ना जो कोणी भेटेल त्याच्यासोबत तो खेळत होता आणि त्याला आता सवय झाली, त्याला तर पटकन मित्र भेटून जातात त्याच्या ले जोगे. म्हणजे हा जो दुसरा मुलगा ना ऑरेंज शर्टवाला, त्याची दोघांची इतकी गट्टी जमली होती ना लगेच.
काय पाहिजे लवकर चूज कर काहीतरी. एक तास झाला इकडनं तिकडे, तिकडनं इकडं.
ते गणपत लाईट दे.
हा ट्राय कर, मार मला.
अरे
मग काय, घरी आलो आणि फ्रेश झाले. आज काय जास्त स्वयंपाक करायचा नव्हता, फक्त डाळ भात लावणार होते, त्याच्यामुळे मग तिकडं डाळ लावून घेतली. तोपर्यंत म्हटलं चला शेंगा निवडूया, उद्याची तयारी करावीच लागते. आणि या शेंगा वगैरे निवडायचं काम ना भरपूर वेळ जातो आणि मग सकाळी होत नाही, सकाळी बाकीची पण कामं असतात, रुद्राचं स्कूल वगैरे हे ते, त्याच्यामुळे सकाळी सकाळी होत नाही काय. त्यामुळे म्हटलं चला आता आहे टाईम, तर बसलीच होती, तर म्हटलं चला निवांत शेंगा निवडत बसूया. आणि त्याचसोबत माझे इथं मोबाईलमध्ये पण थोडंसं काम चालूच होतं. आणि गावाकडे गेले ना मला एक नाद लागतो तो म्हणजे सिरियलचा. कारण गावाकडच्या बायकांना दिवसभर कितीही काम असू द्या, कितीही कष्ट असू द्या त्यांना, पण संध्याकाळी आल्यानंतर त्या मालिका बघितल्याशिवाय झोपतच नाही. अकरा वाजेपर्यंत जागतात आणि टी व्ही आमच्याच रूममध्ये आहे, त्याच्यामुळे मलाही बघत बसावं लागतं. आणि एकदा नाद लागला ना की प्रचंड लागला. आणि त्या ना सन मराठीवरच्या मालिका बघतात, ते नंदिनी, त्याच्यानंतर ते कॉन्स्टेबल मंजू ना. मला ना आपलं कधीही बघा, एखादा जर एपिसोड बघला ना तर पुढं काय होतं ना हे बघण्याची म्हणजे खूपच वेगळी एक्साइटमेंट असते. आणि त्याच्यात अजून मोठं म्हणजे तिकडं नेटवर्कही नसतं, माझ्या मोबाईलमध्ये इंटरनेटही नसतं, कारण इकडं वायफायमुळे आम्ही रिचार्जच करत नाही. डेलीचं लागेल तसं one G B two G B असं टाकत होतो, त्या त्याच्यामुळे मला मालिका संध्याकाळी बघितल्याशिवाय ऑप्शनच नव्हता. आणि आता काय होतं ना, टी व्हीला आमच्या काही चॅनल नाही आहेत किंवा लागतही नाही आहे, वायफायवरती असल्यामुळे फक्त यूट्यूबवरती, मग मला ते सर्च करून करून शोधून लावावं लागत होतं. तर ठीक आहे, आता मी बसते मालिका बघत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. उद्या भेटूयात, बाय बाय.